तर आज श्रावणी सोमवारचा चौथा सोमवार, तर आम्ही आलेलो आहे दर्शनासाठी. त्या ठिकाणी भजन वगैरे चालू होतं. तर हे आहे आमच्या शेजारील वाकेश्वर मंदिर. तर त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला आलो. तर त्या ठिकाणी गर्दी होती थोडी श्रावण सोमवार असल्यामुळे. तर लाईनमध्ये थांबून आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये फक्त दर्शन घेतलं जातं आणि बाहेरील बाजूला शिवामूठ वगैरे वाहिली जाते, पिंड आहे त्या ठिकाणी, दिवे वगैरे लावले जातात. त्या ठिकाणी देखील आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो. तर प्रसादाचं वाटप चालू होतं, त्या ठिकाणी प्रसाद वगैरे घेऊन आम्ही आलो बाहेर. बाहेर देखील पिंड आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन घेऊन आम्ही तिथून आलो आमच्या शेजारीलच जे ध्यान मंदिर आहे तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी चालू होतं श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त तयारी. तर तिथं आरती वगैरे करून दर्शन घेऊन आम्ही आलो घरी. हा आहे सिंबा, मंदिराच्या बाहेर असतो. तर आमची रुबी जेवणाची वाट पाहत बसली होती. तर मी केली फ्लावरची भाजी आणि काहीतरी गोडाचं बनवायचं म्हणून खीर तांदळाची उपवास सोडण्यासाठी बनवली. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर.